घरोघरी गॅसचा पुरवठा करण्यासाठी शहरात पाईपलाईनचं काम सुरू आहे. ठिकठिकाणी चर खोदून त्यात पाईप घालून त्यावर भर टाकली असली तरी त्या भागातून रहदारी सुरू आहे. वाहन चालकांना रस्त्याच्या कडेला मुजवलेल्या चरींचा अंदाज किंवा माहिती नसल्यानं आज पुन्हा एकदा गॅस पाईपलाईनसाठी खोदलेल्या चरीत चारचाकी कार अडकली. 2 महिन्यापूर्वी अशीच दुसरी कार एका गॅस लाईनच्या चरीत अडकली होती. अर्थात नगरपालिकेची स्वच्छता विभागाची कार असल्यामुळे त्यावेळी अन्य मोठ्या वाहनांना टोचन लावून ती कार सोडवली होती. मात्र आज खासगी मालकीची कार 16व्या गल्लीतील विजय माला नगरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या चरीत पुढील डाव्या बाजूचं चाक रुतल्यानं अडकली. बघ्यांचा प्रचंड जमाव घटनास्थळी जमला. प्रत्येकानं आपली शक्कल लढवण्याचा प्रयत्न केला. साधारण अर्धा तास कारची चरीतून सुटका नाट्य सुरू होतं. कधी एका बाजूनं बऱ्याच जणांनी कार उचलण्याचा प्रयत्न केला तर काही जणांनी कार पाठीमागून ढकलून ताकदीच्या सहाय्यानं कार चरीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे करण्यात आलेले सर्व प्रयत्न अपयशी ठरल्यानंतर एका महानगानं अडकलेल्या चाकाची बाजू उचलून धरा आणि उजव्या बाजूला कार ढकलण्याचा प्रयत्न सुरू केला. कार पुढे चालवण्याचा प्रयत्न चालकाला करायला सांगितला. ही आयडिया लागू पडली आणि कार बाहेर काढण्यात यश आलं. अशा प्रकारे शहरात ठिकठिकाणी काढण्यात आलेल्या चरींमध्ये वाहनं अडकतायत. आता हे सर्व गॅससाठी चरी खोदण्याचं काम अर्थातच नगरपालिकेचं नसल्यामुळं याविषयी कोणाकडं आणि कशी दाद मागायची असा सवाल पालिकेचा कर भरणाऱ्यांपुढे उभा ठाकलेला आहे.